नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग्रामसेवक कृषी घटक तांत्रिकवरचे 30 प्रश्न, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये महत्त्वाचे ठरणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कृषी घटक तांत्रिक या विषयावर 75+ व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. तुम्हाला अवेलेबल होण्यासाठी त्याची कृषी घटक तांत्रिक नावाची प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून इथून मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बरं मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तरी बघूया आजचा व्हिडिओ. पहा, पहिला प्रश्न काय? पहिला प्रश्न आहे, आवळ्याच्या अभिवृद्धीची प्रचलित पद्धत कोणती आहे? पहा, व्हेरी IMP प्रश्न आहे. आवळ्याची जी अभिवृद्धी होती त्याची प्रचलित पद्धत कोणती आहे? बघा, चार पर्याय आहे तुमच्यासमोर: गोटी कलम, दाब कलम, फाटे कलम, डोळा भरणे. कोणत्या पद्धतीने आवळ्याची अभिवृद्धी केली जाते हे त्यांनी विचारलेलं आहे. हे जे फळ आहे ते तर सर्वांनाच परिचयाचं आहे, कोणाला माहीत नाही? आवळा सर्वांना माहीत आहे. मग आवळ्याच्या अभिवृद्धीची पद्धत कोणत्या कलमानुसार केली जाते असा आपल्यापुढं प्रश्न आहे आणि त्याचे चार पर्याय आपल्यासमोर आहे. योग्य उत्तर आपल्याला द्यायचे. तर बघा, एक तर काय, कारण आवळ्याची जी अभिवृद्धी आहे ती दोन प्रकारे केली जाते. एक पद्धत कोणती? डोळे भरून, पर्याय नंबर 4. आणि दुसरं काय? मृदुकाष्ठ कलम. एक डोळे भरून आणि दुसरं काय? मृदुकाष्ठ कलम. आता आवळ्याची लागवड कशा प्रकारे करणार बरं तुम्ही? 7 बाय 7 किंवा 10 बाय 10 मीटरवरती काय लागवड करायची असते. कृष्णा, कांचन, चिकय्या, लक्षात ठेवा बरं, या काय आवळ्याच्या जाती आहेत. कोणकोणत्या जाती आहेत मग? कृष्णा, कांचन, चिकय्या, हत्तीझूल, नरेंद्र 1, नरेंद्र 2, नरेंद्र 3 या जाती कशाच्या आहे? आवळ्याच्या आहेत. इकडे लक्ष द्या, काय? आवळा प्लस हिरडा प्लस बेहडा. काय काय? आवळा प्लस हिरडा प्लस बेहडा या तिन्हीपासून तयार होणारा जो चूर्ण आहे याला कोणतं चूर्ण म्हणतात? तर याला त्रिफळा चूर्ण असे म्हणतात. आणि टॅनिन तुम्हाला माहिती आहे का? टॅनिन कशाला म्हणतात? टॅनिनमुळं काय होतं? टॅनिनमुळं जो आवळा आहे ना, आणि आवळ्याला जो थोडासा कडवटपणा असतो ना, तो कशामुळे येतो? तो येतो टॅनिनमुळं. हेही लक्षात असू द्या.
याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कशामुळे आवळ्याला कडवटपणा असतो, तर त्याचं उत्तर आहे टॅनिनमुळं. आणि आपल्याला जो प्रश्न केलेला आहे आवळ्याच्या अभिवृद्धीची प्रचलित पद्धत कोणती आहे, तर पर्याय नंबर 4 हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मृदा रंगाचे प्रमाणीकृत वर्णन करण्यासाठी कोणते चार्ट्स वापरले जातात? बघा, IMP प्रश्न आहे, मृदा रंगाचे प्रमाणीकृत वर्णन करण्यासाठी कोणते चार्ट्स वापरले जातात? बघा, 4 चार्ट्स तुमच्यासमोर दिलेले, Mercalli charts, Munsell charts, Munsell charts आणि चौथा पर्याय यापैकी नाही. मग काय उत्तर येईल याचं? मृदा रंगाचे प्रमाणीकृत वर्णन करण्यासाठी कोणता चार्ट्स वापरला जाईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, म्युनसेल चार्ट्स. जमीन कोणत्या रंगाची आहे? काय हा जो चार्ट्स कशासाठी वापरला जातो, तो जमीन कोणत्या रंगाची आहे, काळ्या रंगाची आहे, पिवळ्या रंगाची आहे का लाल रंगाची आहे, हे ओळखण्यासाठी काय म्युनसेल चार्ट्स हे वापरले जातं. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न व्हेरी IMP. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत जर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवायचे आहेत. आणि तुम्हाला दुसरं एक सांगणं आहे की पेन आणि वही जवळ घेऊन बसा, कारण मी जे विश्लेषण करतो त्याच्यामध्ये IMP point असतात आणि ते पॉईंट तुम्ही काय करा, नोट डाऊन करत चला. पुढचा प्रश्न पहा काय, जोड्या लावा, पिकं आणि त्यांच्या जाती, त्याच्या योग्य जोड लावायचे आहे. आणि ह्या जे जोडा लावामध्ये मी जे प्रश्न टाकलेले ह्याच्यामध्ये चारीच्या चारी कन्सेप्टवर मी विश्लेषण केलेले आहे, त्यासाठी वही आणि पेन तुमच्याजवळ असू द्या. बघा, पिकं आणि त्याच्या जाती याच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहे. बघा, एका बाजूला पिकं दिलेले आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या जाती दिलेले आणि त्यांचे तुम्हाला पर्याय दिलेले, ज्वारी आहे, बाजरी आहे, गहू आहे, हळद आहे, असे 4 पिकाच्या जाती आहे. आणि त्याच्यापुढं कैलास, श्रद्धा, टेक, कुरपेटा आणि येळवा अशा 4 त्याच्या जाती दिलेल्या आहे. आणि खाली पर्याय दिलेले बघा तुमच्या पुढं 1, 2, 3, 4 असे उपपर्याय आहेत. त्यापैकी आपल्याला काय करायचं आहे, योग्य उत्तर शोधायचे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कधी साईबाबाचं दर्शन घेतलंय काय, किंवा साईबाबाचा कधी फोटो बघितला का? त्या फोटोच्या पाठीमागे तुम्ही पाहिलं असेलच, त्यांच्या पाठीमागं 2 शब्द लिहिलेले असतात. काय शब्द असतात बघा ते, श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा आणि सबुरी म्हटलं की तुमच्या लक्षात यायला पाहिजे की ही कशाची जाते, श्रद्धा सबुरी कशाची जाते, तर श्रद्धा सबुरी ही बाजरीची जाते.
बाजरी म्हटलं की श्रद्धा आली, बरोबर आहे ना? बाजरी म्हटलं की श्रद्धा आली. आता याच्यामध्ये ही श्रद्धा जी आहे याला म्हणतात RHEBH 8609. श्रद्धा जी बाजरीची जात आहे तिला काय म्हटलं जातं? RHEBH 8609. आणि दुसरी जी सबुरी जात आहे तर त्या सबुरी जातीला काय म्हटलं जातं बघा, जी सबुरी आहे तिला म्हटलं जातं 8924 असं म्हणतात. सबुरीला काय म्हणतात? 8924. आणि श्रद्धाला काय म्हणतात? RHEBH 8609. आता ज्वारी पहिला कन्सेप्ट आहे. मग ज्वारी आहे ना, या ज्वारीला काय म्हटलं जातं? तर निळवा म्हटलं जातं. लक्षात ठेवा, काय? निळवा. आणि हा जो निळवा आहे कशासाठी वापरला जातो? तर जनावरांच्या चाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. काय? जनावरांच्या चाऱ्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि तिसरा कन्सेप्ट आहे कोणता? गहू. हा गहू काय आहे? तर कैलास आहे. त्यानंतर जी हळद आहे, काय जी हळद आहे मग ती काय आहे? टेकूरपेठा. मग पहा याचं उत्तर काय येईल बघा, तुम्हाला काय सांगितलं मी, ज्वारी 4 नंबर निळवा, बाजरी श्रद्धा 2 नंबर, त्याच्यानंतर गहू कैलास 1 नंबर आणि हळद टेकूरपेठा. मग याचं हे जे 4 उपपर्याय तुम्हाला दिलेले आहे त्यापैकी काय उत्तर येईल याचं? तर याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1. त्याचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुन्हा जोड्या आहे बघा, फळे व त्यांच्या जाती यांच्या जोड्या लावा. पहिलं काय होतं? पहिला प्रश्न काय होता आपल्याला? पिकं आणि त्यांच्या जाती. पहिला प्रश्न होता पिकं आणि त्यांच्या जाती. आता दुसरा प्रश्न आहे फळे व त्यांच्या जाती यांच्या जोड्या लावायच्या. बघा फळामध्ये काय दिले? टरबूज, खरबूज, कागदी लिंबू, स्ट्रॉबेरी. आणि जाती दिलेले बघा चाडलर, साई शरबती, फुले शरबती, शुगर बेबी, पुसा सरबती. ह्याच्यापैकी तुम्हाला काय करायचं आहे? जोड्या लावायच्या आहे. MP प्रश्न आहे आणि सगळ्याला माहिती आहे. बघा जोड्या कशा लागतील? कागदी लिंबू म्हटलं की काय येईल? कागदी लिंबू म्हटलं त्याची जोडी काय येईल? साई सरबती, फुले सरबती. कागदी लिंबाची जोडी काय आहे? साई सरबती, फुले सरबती. त्यानंतर स्ट्रॉबेरी म्हटलं तर स्ट्रॉबेरीची जोडी काय येईल? सँडलर. तिथं चॅडलर झालेलं आहे, ते सँडलर आहे. स्ट्रॉबेरीची जोडी काय येईल? सँडलर. त्यानंतर टरबूज आहे तर टरबूजाची काय जोडी येईल? Sugar baby. काय? टरबूजाची काय जोडी? Sugar baby. आणि खरबूज आहे तर खरबुजाची काय जोडी आहे? पुसा सरबती. मग जे उपपर्याय दिलेले त्यापैकी तुम्हाला काय उत्तर येईल? याचं उत्तर येईल बघा पर्याय नंबर 4.
याचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4. म्हणजे बघा, पहिला जो टरबूज आहे त्याचं पर्याय नंबर 3 शुगर बेबी, टरबूज शुगर बेबी. त्यानंतर जे खरबूज आहे पुसा सरबती, त्यानंतर कागदी लिंबू साई सरबती, फुले सरबती आणि स्ट्रॉबेरीचं सॅडलर. असं याचं उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4 येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या गटातील सर्व पिके ही दिवस तटस्थ पिके डे न्यूट्रल क्रॉप आहेत? खालीलपैकी कोणत्या गटातील पिके ही दिवस तटस्थ पिके म्हणजे त्याला काय आपण म्हणू? डे न्यूट्रल क्रॉप आहेत. बघा, 4 पर्याय तुमच्यासमोर: मक्का, भात, वाटाणा, गहू, रताळी भात, वाटाणा कपाशी गहू, टोमॅटो वाटाणा कपाशी आणि पुढं तुम्हाला 4 उपपर्याय दिलेले आहे. त्यापैकी आपल्याला काय करायचं? योग्य उत्तर शोधायचं. आता याच्यामध्ये बघा, हे काय म्हणतो बघा, हे जे तटस्थ पिके आहे ना, हे काय असतं 24 तासाचं रात्र आणि दिवस आपण जर पाहिलं आणि आपण एका दिवसात 24 तास म्हणतो, पण काही वनस्पती अशा आहे की काही वनस्पतींना अंधार जास्त आवडतो तर काही वनस्पतींना सूर्यप्रकाश जास्त आवडतो, बरोबर आहे. मग याच्यावरून हे ठरलं जातं की ज्या वनस्पतींना 12 तासापेक्षा जास्त, लक्षात ठेवा काय, 12 तासापेक्षा जास्त सूर्यप्रकाश लागेल त्यांना आपण लॉंग डे प्रेमी असं म्हणतो. काय म्हणतो? लॉंग डे प्रेमी, किंवा त्यांनाच आपण दीर्घदिन प्रेमीसुद्धा म्हणतो. काय? दीर्घदिन प्रेमीसुद्धा म्हणतो. मग 12 तासापेक्षा जास्त सूर्यप्रकाश पाहिजे अशा पिकांना, किंवा जर 12 तासापेक्षा कमी सूर्यप्रकाश लागत असेल म्हणजे काय, दिवस मोठा असेल आणि रात्र लहान असेल, आणि ज्या वेळेस दिवस छोटा असेल तेव्हा रात्र मोठी असेल, त्यावेळेस काय होईल, ज्या पिकांना 12 तासापेक्षा कमी सूर्यप्रकाश लागत असेल म्हणजे काय की दिवस मोठा असेल तर रात्र छोटी असणार आहे, पण दिवस ज्यावेळेस छोटा असेल त्यावेळेस रात्र मोठी असणार आहे. मग त्यावेळेस काय होईल, रात्र जर मोठी असेल तर काही पिकांना ते मानवतं, त्यांना काय म्हणतो आपण, शॉर्ट डे वनस्पती म्हणतो, लघुदिन प्रेमी वनस्पती. काय म्हटलं जाईल, लघुदिन प्रेमी वनस्पती असं आपण त्यांना म्हणू शकतो. मग याच्यामध्ये हा जो काय टोमॅटो आहे ना, टोमॅटो हा तटस्थ असतो पहा, म्हणजे यांना 12 तासाची रात्र आणि 12 तासाचा दिवस असेल तरी याला मानवतं. मग याच्यामध्ये कपाशीला पण असंच आहे, म्हणजे यांना 12 तासाची रात्र आणि 12 तासाचा दिवस मानवतो, म्हणून आपण याला काय म्हणतो, डे न्यूट्रल क्रॉप. टोमॅटो आणि कपाशी याला काय म्हणतो, डे न्यूट्रल क्रॉप असं म्हणतो, किंवा याला तटस्थ पिके असं आपण म्हणायला लागतो. म्हणून याचं उत्तर आहे फक्त ड. ड म्हणजे टोमॅटो, वाटाणा आणि कपाशी. योग्य उत्तर काय येईल त्याचं, ड. ड म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
पुन्हा जोड्यावर प्रश्न आहे बघा. आता या ठिकाणी काय विचारलेले आहे, जोड्या लावा, म्हैशीचा प्रकार आणि राज्य. IMP प्रश्न आहे, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, परीक्षेमध्ये आपल्याला विचारू शकतो. जोड्या लावा, 4 प्रकार तुम्हाला दिलेले म्हशीचे, त्याचे 4 पर्याय दिलेले. या 4 पर्यायापैकी तुमचं योग्य उत्तर काय आहे ते मला कमेंटमध्ये कळवा. आणि विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या वेळेस जर माझ्याकडून एखाद्या प्रश्नाचं उत्तर गलत होत असेल तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये कळवत चला. बघा मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही प्रश्नाची लेवल इझी आहे, काही मीडियम आहे, तर काही प्रश्न आपण हार्ड टाकत आहोत. त्याकरता काय करा, प्रश्न नीट वाचा, ऑप्शनसुद्धा नीट वाचून घ्या आणि नसेलच येत तर त्या उत्तर तुम्ही काय करा, नोट डाऊन करत चला. बघा प्रश्न कसा आहे, म्हैशीचा प्रकार काय आहे, मुर्रा, भादवरी, म्हैसाना, नीली रवी. बघा हे काय म्हशीच्या जाती आहेत. बघा आता यांच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये ही मुर्रा आहे, हिचं वैशिष्ट्य विचारलं जातं. काय, मुर्रा म्हशीचे वैशिष्ट्य विचारले जाते. मग काय वैशिष्ट्य आहे तिचं, तर हिचं शिंग जे असतात ना, शिंग, हे शिंग वेडेवाकडे वेडेवाकडे असतात, म्हणजे गोलाकार असतात किंवा वेटोळाकार असतात. आणि मुर्रा म्हैस कुठं आढळते, तर उत्तर भारतात आढळते. या जातीचे वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं म्हणजे ही कुठे, तर हरियाणामध्ये, रोहतकमध्ये, जिंद, पंजाब, पंजाबमधील नफा या ठिकाणी आढळते. त्यानंतर दुसरा कन्सेप्ट आहे भादवरी. भादावरी आहे ना, ही उत्तर प्रदेशामधील आग्रा या ठिकाणी आढळते. कुठं, उत्तर प्रदेशामधील आग्रा या ठिकाणी आढळते. पुन्हा तसेच मध्य प्रदेशामध्ये ग्वाल्हेर जिल्ह्यामध्ये भदावरी तालुक्यामध्ये, उत्तर प्रदेशात भदावरी तालुका आहे, त्याच्यावरून तिचे नाव काय, भदावरी पडलेलं आहे. त्यानंतर तिसरा कन्सेप्ट आहे पहा म्हैसाना. म्हैस आहे ना, ही सुरती आणि मुर्रा. म्हैसानाबद्दल तुम्हाला माहिती आहे का, तर जी म्हैसाना म्हैस आहे ही सुरती आणि मुर्रा या जातीच्या संकरामधून तयार झालेली जात आहे. म्हैसाना ही गुजरातमधल्या मेहसाणा जिल्ह्यातील आहे. त्या ज्या ठिकाणी गुजरातमध्ये मेहसाणा जिल्हा आहे ना, तिथे ही म्हैस आढळते. आणि चौथा कन्सेप्ट आहे नीली रावी. नीली रावी कुठं आढळते मग, ही हरियाणामध्ये. रावी नदीचे पाणी निळं असल्यामुळे त्या म्हशीला तिला नीली रावी असं नाव पडलेलं आहे. मग याचं उत्तर काय येईल, तर याचं उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महत्त्वाचे प्रश्न आहे, नोट डाऊन करत चला, कारण प्रत्येक म्हशीचं वर्णन, प्रत्येक कन्सेप्टचं वर्णन मी तुम्हाला या ठिकाणी करून देत आहे. पुढचा प्रश्न पहा, नारळाची कोणती जात कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केली आहे?
सोपा प्रश्न आहे, खूप सोपा आहे. बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओ सिरीजमधून हा प्रश्न रिपीट झालेला असेल. प्रश्न सोपा आहे आणि जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांनी याचं उत्तर देणं अपेक्षित आहे. कोणाचंच उत्तर चुकणार नाही. यापैकी बघा, तुम्हाला सांगतो की जी बाणावली जात आहे ना, ही कशी आहे, हिचं वैशिष्ट्य काय आहे बाणावली जातीचं? ही उंच वाढणारी जात आहे. बाणावली जी जात आहे ही उंच वाढणारी आहे. आणि बाणावलीची जे फुलं आहेत म्हणजे मादी फुलं, हे फक्त कशासाठी? संकरासाठी उपयोगात आणली जातात, संकर तयार करण्यासाठी उपयोगात आणली जातात. आणि याच्यामध्ये 72% तेलाचं प्रमाण आहे, 72%, 72% तेलाचं प्रमाण आहे. आता ही जी प्रताप जाते ही कोकण कृषी विद्यापीठाअंतर्गत येणारं भाट्य नारळ संशोधन केंद्र त्यांनी तयार केलेली जात आहे. कोणती? प्रताप. मग हिच्यामध्ये 68% तेलाचं प्रमाण आहे. आणि ही जी बाणावली आहे ना, हिचा वापर करून तयार केलेली ही जी जात आहे, कोणत्या जातीमधून? बाणावली या जातीमधून विकसित केलेली ही प्रताप नावाची जात आहे. तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. आता ही सिंगापुरी ही जात कशी आहे तर ठेंगणी जात आहे. बुटकी, बुटकी म्हणजे तिथल्या तिथं थोडीशीच वाढते आणि तिला फळं लागतात. काळी कोठी माहीत आहे का तुम्हाला? काळी कोठी, काळी कोठी ही त्याची जात आहे. ती कशासाठी प्रसिद्ध आहे? तर शहाळे, शहाळ्यासाठी ही जात काय आहे? प्रसिद्ध आहे. मी जे तुम्हाला सांगतोय ना, हे तुम्हाला माहीतच नसणार आहे. मला माहीत आहे, कारण तुम्ही कुठल्या पुस्तकातून अभ्यास करता आणि काय वाचता. तर नोट डाऊन करत चला. नारळाची कोणती जात कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली आहे? मग त्याचं उत्तर काय आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3, प्रताप ही जात विकसित केलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डायडॅस हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे. डायडॅस हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेतीवर आधारित उद्योग आहे. बघा, कापड उद्योग, साखर उद्योग, चहा उद्योग, ताग उद्योग, कोणता उद्योग आहे? आता यामध्ये बघा, हा जो 4 नंबरचा कन्सेप्ट आहे ताग उद्योग कुठला आहे? तर तो वेस्ट बंगालचा आहे. ताग उद्योग कुठला आहे? वेस्ट बंगालचा आहे. आणि 3 नंबरचा जो कन्सेप्ट आहे चहा उद्योग, तर हा चहा उद्योग कुठला आहे? दार्जिलिंगचा. दार्जिलिंगचा चहा प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चहाचं उत्पादन कुठं होतं? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चहाचं उत्पादन होतं अमरावती जिल्ह्यामध्ये चिखलदऱ्याला. चहा कुठं पिकतो महाराष्ट्रामध्ये? चिखलदऱ्याला पिकतो. मग दार्जिलिंग कुठं आहे? तर दार्जिलिंग वेस्ट बंगालमध्ये आहे. आता त्यानंतर हे जे कापड उद्योग आहे, भारतातलं सर्वात जुना उद्योग आहे. कोणता? कापड उद्योग. लक्षात ठेवा, शेतीवर आधारित उद्योग आहे, कारण कापसापासून कापड बनते.
कापसापासून खापड बनले जातात. परंतु द्वितीय क्रमांकाचा उद्योग जर म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 साखर उद्योग. द्वितीय क्रमांकाचा उद्योग जर म्हणला तर पर्याय नंबर 2 साखर उद्योग, कारण साखर ही ऊसापासून तयार केली जाते आणि जगातील 56% साखर ही ऊसापासून बनवली जाते. किती टक्के? 56% साखर. आणि 44% साखर ही शुगर बीटपासून तयार केली जाते. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? डायडॅस हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे, तर साखर उद्योग हा भारतातील द्वितीय क्रमांकाचा शेती आधारित उद्योग आहे. पुढचा प्रश्न पाहू. बघा, पुन्हा प्रश्न आहे जोड्या लावा. आणि ह्या जोड्या कशावर दिलेल्या आहे बघा, करण स्विस, करण फ्रीज, फ्रीजवाल, जरा सिंधी, म्हणजे गायीवर दिलेलं आहे बघा, गायीवर. हे कसं लक्षात ठेवायचं ते सांगतो मी तुम्हाला. हे पहा, हे कसं पाठ करायचं बघा, एकदम सोपं आहे, याला काही पाठ करायची गरज नाही. वरचं जे करण स्विस आहे ना त्याच्यासाठी हे ब्राऊन स्विस समोर तुम्हाला दिलेलं आहे काय, कोणतं ब्राऊन स्विस 2 नंबरचं. मग ब्राऊन स्विसमधलं स्विस घेतलं, इथे बघा साईवाल प्लस ब्राऊन स्विस, त्यानंतर पुढे करण फ्रीज घेतलेलं आहे. मग त्याच्या पुढे काय यायला पाहिजे? होस्टीन फ्रिजियन, म्हणजेच धारपारकर प्लस होस्टीन फ्रिजियन. त्यानंतर फ्रिजवाल आहे, म्हणजेच होस्टीन फ्रिजवाल प्लस साईवाल. साईवालमधलं वाल घेतलं आणि हो फ्रिजवालमधलं होस्टीन फ्रिजवालमधलं फ्रीज घेतलं. आता जर शिंदी म्हणजे जर्सी प्लस लाल शिंदी म्हणजे जर शिंदी, अशा पद्धतीने हे घेतलं. म्हणजे उत्तर काय येईल? ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर येईल. ऑप्शन नंबर 1 हे त्याचं उत्तर येईल. मग कळलं का तुम्हाला? गाईच्या जातीमधल्या ह्या संकरित जाती आहेत, हे जे तुम्हाला दिलेले आहे, तर ह्या गाईच्या जातीमधल्या कोणत्या जाती आहे? संकरित जाती आहे, कारण दोन गाईचा संकर करून ह्या जाती तयार केलेल्या आहेत. लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात बीटी कापसाच्या व्यापारी वाहनास संमती केव्हा देण्यात आली? भारतात बीटी कापसाच्या व्यापारी वाहनास संमती केव्हा देण्यात आली? चार पर्याय तुमच्या समोर दिले, 2001, 2002, 2002, 2003, 2003, 2004, 2004, 2005 असे तुमच्या पुढं पर्याय दिलेले. आणि प्रश्न काय केलेला आहे? भारतात बीटी वाहनास संमती केव्हा देण्यात आली? आता ह्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येणार नसेल तर मग तुमचं काही खरं नाही, कारण बीटी म्हणजे बॅचलर थुरिजेनिसिस, बॅचलर थ्युरिजेनिसिस, थ्युरिजेनिसिस हा काय मातीमध्ये आढळणारा जीवाणू आहे. थ्युरिजेनिसिस हा काय मातीमध्ये आढळणारा जीवाणू आहे, मातीमध्ये आढळणारा जीवाणू. मग या जीवाणूच्या शरीरामधील एक जनुक वापरून, हे बॅचलर थ्युरिजेनिसिस जीवाणू आहे ना, या जीवाणूच्या शरीरामधील एक जनुक वापरून बीटीची निर्मिती झालेली आहे. बघा, क्राय1 AC बरोबर BT1, कोणता जनुक वापरलेला पहा, क्राय1 AC बरोबर BT1 आणि क्राय1 AB बरोबर BT2 अशी याची जात निर्माण झाली. क्राय1 AC बरोबर BT1 आणि क्राय1 AB बरोबर BT2. बोंडाळी माहीत आहे तुम्हाला, कापसावर असते पहा बोंडाळी, पाती बोंडाळी, हिरवी बोंडाळी, तपकिरी बोंडाळी, सेंद्री बोंडाळी यांच्या नियंत्रणासाठी हे वापरलं गेलं. मग याची संमती पहिल्यांदा कधी भेटली? तर याची संमती भेटली पहिल्यांदा 2002 ते 2003. महाराष्ट्राची जी बी बियाण्याची राजधानी कोणती आहे म्हणजे जालना. जालन्याची कोणती कंपनी? महिको. आणि अमेरिकेची कंपनी कोणती? मोनसँटो. त्या दोघांमध्ये करार झाला आणि त्यांनी या बीटी कार्यक्रमाला सुरुवात केली. परंतु 2011मध्ये महाराष्ट्राचे कृषी विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांनी, कृषी विभागीय आयुक्त यांनी 2011मध्ये या मायको कंपनीला सील केलं. चला पुढचा प्रश्न बघूया. मृदेला काळा रंग कोणत्या मूलद्रव्याच्या अस्तित्वामुळे प्राप्त होतो? बघा, चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि प्रश्न एकदम सोपा आहे. बऱ्याच वेळेस रिपिटेशनमध्ये येऊन गेलेला आहे. मृदेला काळा रंग कोणत्या मूलद्रव्याच्या अस्तित्वामुळे प्राप्त होतो? या चार पर्यायापैकी तुमचे उत्तर काय असू शकते किंवा तुम्हाला किती प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे हे मला कमेंटमध्ये कळवा. तसेच माझ्याकडून एखादा प्रश्न गलत झाला असेल तर त्याचे योग्य उत्तर कमेंटमध्ये द्या. मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या एका लाईकमुळं काय होतं, मला व्हिडिओ बनवण्यासाठी, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन येतं. बघा, प्रश्न पाहूया. जमिनीला काळा रंग टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे येतो.
पर्याय नंबर 2, टिटॅनिफेरस मॅग्नेटाईटमुळे जमिनीला काळा रंग येतो. आणि जमिनीला जांभळा रंग कशामुळे येतो असा जर प्रश्न तुम्हाला आला, जमिनीला जांभळा रंग कशा, आपण जांभी जमीन म्हणतो ना, तर जांभळा रंग कशामुळे येतो? तर ॲल्युमिनियम फॉस्फोराईटमुळे. कशामुळे येतो? ॲल्युमिनियम फॉस्फोराईटमुळे येतो. जांभी जमीन असते ना, तिच्यासाठी ॲल्युमिनियम फॉस्फोराईट. ह्या दोनच गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. काळ्या रंग कशासाठी? टिटॅनिफेरस मॅग्नेटाईट आणि जांभळा रंग ॲल्युमिनियम फॉस्फोराईट. पुढचा प्रश्न आपण बघूया. टोमॅटोच्या फळास लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे येतो? टोमॅटोच्या फळास लाल रंग कोणत्या रंगद्रव्यामुळे येतो? चार पर्याय तुमच्या समोर दिलेले काय? झांथोफिल, मेलॅनिन, लायकोपिन, सॅफ्रॉनिन. एखाद्या वेळेस आपल्या व्हिडिओ सिरीजच्या माध्यमातून हा प्रश्नसुद्धा आपल्याकडून गेला असेल, रिकाम्या जागेमध्ये म्हणा, नाही तर एका वाक्यातील प्रश्नामध्ये म्हणा, प्रश्न येऊन गेलेला असेल. मग टोमॅटोला लाल रंग कशामुळे येतो? सर्वांनी याचं उत्तर द्या. सोपा प्रश्न आहे, लक्षात घ्या. टोमॅटोला लाल रंग येतो लायकोपिनमुळे. कशामुळे येतो? लायकोपिन. पर्याय नंबर 3, लायकोपिनमुळे येतो. परंतु या प्रश्नामध्ये दुसरा प्रश्न विचारला, मिरचीला लाल रंग कशामुळे येतो? आता टोमॅटोला आला कशामुळे? लायकोपिनमुळे. मग मिरचीलाही लाल रंग येतो, मग तो कशामुळे येतो? तर मिरचीला लाल रंग येतो कॅप्सिथिन. कशामुळे येतो? कॅप्सिथिनमुळे. आता पुन्हा प्रश्न पडतो त्याच्यामध्ये की मिरचीला तिखटपणा कशामुळे येतो? लाल रंग आला कॅप्सिथिनमुळं, मग मिरचीला तिखटपणा कशामुळे येतो? तो कॅप्सिसिन. लक्षात ठेवा, काय? कॅप्सिसिन. मिरचीचं आणि टोमॅटोचं येऊ शकतं. टोमॅटोला लाल रंग कशामुळे येतो? लायकोपिन. आणि तिखटपणा कशामुळे येतो? कॅप्सिसिन. सिन आणि पिन या दोन गोष्टी काय करायचं लक्षात ठेवायचे आहे. सीन लागलं म्हणजे तिखट आणि पिन लागलं म्हणजे लाल रंग. काय? सीन लागलं म्हणजे तिखट आणि पिन लागलं म्हणजे लाल रंग, हे लक्षात ठेवा. प्रत्येकामध्ये काही ना काही वेगळं असतं, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की जर तुम्ही आतापर्यंत आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो, तर प्लीज व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक नक्की करा. आणि तुम्हाला इथून मागचे व्हिडिओ बघायचे असतील किंवा krushi tantrik महत्त्वाच्या प्रश्नाचे बघण्यासाठी प्लेलिस्ट आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
त्यावर क्लिक करून इथून मागचे सर्व व्हिडिओ, महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील. बघा पुढचा प्रश्न काय, टरबूजाची कोणती जात बिनबियाची आहे? टरबूज तुम्हाला माहिती आहे, टरबूज खरबूज कोणती जात आहे की जी बिनबियाची आहे? बघा चार पर्याय तुमच्यासमोर, पुसा बेदाना, शुगर बेबी, अर्का ज्योती, हारका बाणे. आता इथं तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं. टरबूज खरबूज म्हटलं की कन्फ्युजन होतं, तसं होऊ द्यायचं नाही. टरबूजाची कोणती जात आहे आणि खरबुजाची कोणती जात आहे हे लक्षात येत नाही, फक्त आपल्याला काय खायला पाहिजे. मग काय उत्तर येईल याचं? टरबूजाची कोणती जात आहे बिनबियाची? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, पुसा बेदाना. खरबुजाची कोणती जात आहे याचं उत्तर तुम्ही मला काय करा, कमेंटमध्ये द्या. आपण टरबूजाची बिनबियाची जात आपण सांगितली, पुसा बेदाना आहे. मग खरबुजाची कोणती जात आहे कमेंटमध्ये कळवा. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये करा. व्हिडिओ आवडला असेल तर दोस्ता मित्रांमध्ये शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.